ठरलं तर मग या मालिकेच्या 28 मार्चच्या भन्नाट भागामध्ये खुनाच्या रात्रीचं 2 वर्षापूर्वीचं सत्य इवल्याशा चिमुरड्याने अशा पद्धतीने सायली अर्जुनच्या समोर आणलंय. तो एकमेव साक्षीदार आहे ज्याने त्या रात्री विलास आणि आता प्रिया या दोघांना सिनेमावरून एकत्र येताना आणि त्या रात्री विलास आणि जेव्हा प्रिया एकत्र सिनेमा बघून येतात तेव्हा नेमकं काय घडलं, तो रात्रीच्या अंधारात सगळे मित्र गेल्यावरती एकटाच खेळत बसला होता आणि त्याने नक्की काय दृश्य पाहिलं, प्रियाबद्दलचं भयंकर सत्य त्याने कसं समोर आणलं आणि हे ऐकल्यावरती सायली अर्जुनच्या हातामध्ये जो काही जबरदस्त क्लू सापडलाय त्यामुळे केस एकदम सिंपल झालेली आहे. आणि या सगळ्यामध्ये आता शेजारच्या छोट्याशा मुलाची साक्ष महत्त्वाची ठरले. फक्त साक्षच नाही तर त्यावेळेला वस्तुस्थितीजन्य पुरावा सुद्धा मिळालाय. पुरावा काय मिळालाय, प्रियाविरुद्ध काय वाट लागली प्रियाची, सगळं सगळं पाहू. इकडे चिडलेले रविराज रागारागात आता सुभेदारांच्या घरामधून बाहेर येतात आणि ते कारमध्ये बसतात. पाठोपाठ प्रतिमा सुद्धा असते, पण मागून सायली रविराज काका रविराज काका थांबा थांबा असं म्हणत प्रतिमा आत्या माझं म्हणणं तरी ऐका ना असं म्हणत आता इकडे ती त्यांच्या मागोमाग येत असते. पण रविराज आणि प्रतिमा हे दोघंही जण बिलकुल थांबत नाहीत आणि ते थांबत नसल्यामुळे मग आता इकडे सायली ताबडतोब आत जाते, कारण पूर्णाजीला धक्का बसलेला असतो, तिचं बीपी शूट आउट झालेलं असतं. त्यानंतर मग आता इकडे कल्पना तिला पाणी देते आणि पूर्णाजीला शांत करते. तोपर्यंत इकडे सायली येते आणि आता इकडे पूर्णाजी हतबल झालेली असते. कल्पना सांगत असते शांत राहा, आपल्याला अंदाज होता ना की रविराज भाऊजी इकडे आल्यावरती हे अशा प्रकारे ते रिॲक्ट करतील, मग तुम्ही स्वतःला का बरं त्रास करून घेताय असं म्हटल्यावरती पूर्णाजी सांगते हो मला अंदाज तर होता, पण तरीसुद्धा गोष्टी इतक्या विचित्र होतील असं मला वाटलं नव्हतं. त्यावरती प्रिया सांगते पण बाबांनी अशा प्रकारची जाता जाता धमकी द्यायला नको होती असं म्हटल्यावर ती सायली तिकडे येते आणि प्रिया ती धमकी नव्हती अगं, तो एका बापाचा आकांत होता, तू या सगळ्यामध्ये धमकी म्हणून त्यांचा अपमान करू नको असं म्हणत ती प्रियाला सडेतोड उत्तर देते. त्यावरती ती आता पूर्णाजीला सांगते पूर्णाजी तुम्ही विचार करा ना, रविराज काकांचा तुम्हाला या सगळ्यामध्ये राग दिसला, ते चिडलेत हे दिसलं, पण तुम्हाला हे कळलं नाही की तुम्ही या सगळ्यामध्ये चांगल्या हेतूने सगळं केलंय की नाही. तुमचा जर का हेतू चांगला आहे तर या सगळ्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास वाटून घ्यायची काहीच गरज नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये बिघडलेले संबंध चांगले करण्याचा प्रयत्न केला. तुमचा हेतू निखळ होता आणि त्यामुळे काही दिवसातच तुमचा हेतू ज्या वेळेला रविराज सरांना समजेल ना ते तुमच्यावरचा राग पूर्णपणे विसरून जातील. यावरती प्रिया सांगायला लागते, कोण बोलतोय बघा, म्हणजे ज्या मुलीमुळे संबंध बिघडले ती संबंधांच्या बद्दल बोलते आहे. यावरती मग आता सायली सांगायला लागते, अगं खरं तर संबंध चांगले होतच होते. रविराज काकांनी तुम्हाला दोघींना इकडे यायची परवानगी दिली होती, पण तुला घाई लागली होती ना, आणि घाई लागल्यामुळे तू या सगळ्यामध्ये हा सगळा लग्नाचा आतताईपणा घडवून आणलास आणि म्हणून रविराज काका चिडले. गोष्टी शांत झाल्यावरती, गोष्टी निवळल्यावरती जर का या सगळ्यामध्ये नीट विचार केला असतास ना तर आज ही वेळ आली नसती. नात्यांचं तू मला सांगू नको, नाती तुटण्यामध्ये तूच मोठे जबाबदार आहेस. असं सडेतोड उत्तर सगळ्यांच्या समोर सणसणीत सुनावून सायली तिकडून निघून जाते. इकडे तोपर्यंत महिपत चिडलेला असतो आणि महिपत चिडल्यावरती त्या आता वकिलाची कॉलर धरतो आणि बोल, काय हे सगळं केलंस तू? जर का खराखुरा वकील असतास ना तर या सगळ्यामध्ये माझी पोरगी आज बाहेर असती, पण तू काय काम केलेस, काय काम नाही केलंस, त्या कोर्टात तुझी चुप्पी का बसली? यावरती तो म्हणतो, अहो त्या अर्जुन सुभेदारने सादर केलेले पुरावेच असे होते ना की माझ्याकडे काही राहिलंच नाही हो बोलायला, तुम्ही माझ्यावरती का चिडताय? यावरती महिपत म्हणतो, मग कुणावरती चिडू, तुझ्यावरती नाही तर कुणावरती चिडण्याचं काम आहे? असं म्हटल्यावरती आता इकडे त्याला महिपतला नागराज सांगतो, महिपत शेठ शांत व्हा, शांत व्हा, तुम्ही या सगळ्यामध्ये कोणतीही हे करू नका, कारण कसं आहे ना, जरा बर्फाची लादी डोक्यावर ठेवा आणि तुम्हाला आत्ता तसंच वागायला लागणार. पण महिपतच्या डोक्यावरती बर्फाची लादी नाही तर आगीचा डोंब उसळलेला असतो. तो या आगीच्या डोंब उसळल्यामुळे नागराजची कॉलर धरतो आणि तुम्ही दोघं जण इथे काय करताय रे, तुम्ही दोघं जण पण तेच करताय, तुम्ही दोघं जण सुद्धा मला या सगळ्यामध्ये काहीही मदत करत नाही आहात, तुमचा तरी मला काय उपयोग, त्या वकिलासारखेच तुम्ही पण टाकाऊ. यावरती आता इकडे नागराज म्हणतोय, बघ कॉलर सोड, तुझी पोरगी जेलमध्ये आहे म्हणून मैत्री खातर मी या सगळ्यामध्ये तुला टॉलरेट करतोय, मैत्री खातर मी या सगळ्यामध्ये विचार करतोय की तुला काही नाही बोलणार, पण पुन्हा माझ्या कॉलरला जर का हात लावलास तर गोष्टी वाईट होतील आणि मी या सगळ्यामध्ये तुला सोडणार नाही. असं म्हटल्यावरती इकडे आता महिपत म्हणतो, हे बघ तू ना या सगळ्यामध्ये माझ्याशी पंगा घेऊ नको. नागराज म्हणतो, तू पण जरा लांब राहा. दोघं जण एकमेकांवरती चिडलेले असतात. तोपर्यंत इकडे आता सायलीला बाहेर पडायचं असतं, पण प्रिया ठिय्या मांडून बसलेली असल्यामुळे सायली तिला सांगायला लागते, हे बघ प्रिया, मी ना कोशिंबीर करून ठेवले, त्या कोशिंबीरमध्ये तू आता थोडीशी साखर टाक. यावरती प्रिया म्हणते, एवढं सगळं तू करतेस तर तूच कर ना. यावरती सायली सांगायला लागते, बघ मीच केलं असतं, मला तुझी मदतीची गरज नाहीये, पण कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा मला इथे जेवण बनवण्याची परवानगी मिळाली, सगळ्यांसोबत जेवण्याची परवानगी नाही मिळाली. तुझ्या कृपेने ती परवानगी फक्त एकदाच मिळाली होती, म्हणून मी तुला सांगते ते लक्षात घे. मी सगळ्यांच्या सोबत जेवायला बसते असते ना तर मीच सगळं केलं असतं, कारण साखर आहे ना ती आयत्या वेळेला टाकायची असते, म्हणून मला साखर टाकायला तुला सांगायला लागते. तू हे सगळं कर, मी जाते, असं म्हणत ती आता प्रियाला साखर टाकायला सांगून पटकनवरती निघून जाते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता बाकीच्या गोष्टी म्हणजे प्रियाच्या पासून लपून छपून जाता येईल. तोपर्यंत प्रिया चिडते आणि आता विमल सांगायला लागते, उठताय ना तुम्ही? यावरती ती म्हणते, तू नको सांगूस, काय सांगितलंय तिने, साखर टाकायला जा, तू टाक, असं म्हणत ती विमलला कामाला लावते. इकडे तोपर्यंत महिपत प्रियाला फोन करत असतो. चिडलेला महिपतच्या डोक्यात जाम राग भरलेला असतो. कधी एकदा प्रियाला फोन करतोय आणि सगळ्यांसारखंच तिला पण झाड झाड झाडतोय असं त्याला झालेलं असतं. प्रिया महिपतचा फोन बघते, डायनिंग टेबलवरून उठते. ही संधी साधून सायली आता आपली बॅग घेते आणि तिच्या मागून पसार होते. पण चाणाक्ष प्रिया मागे वळून पाहते आणि ही सायली गेली कुठे, मला फसवून ती कुठेतरी चालले असं म्हटल्यावरती सायली ज्या रिक्षेत बसून जात असते त्या रिक्षेच्या पाठोपाठ ती पण पाठलाग करत निघते. ज्या वेळेला सायलीचा पाठलाग करते, सायली आश्रमाच्या इकडेच येऊन आजूबाजूच्या घरांच्या इथे चौकशी करायला आलेली असते. सायली रिक्षा थांबवायला सांगते आणि जिकडे अर्जुन आणि चैतन्य थांबलेत तिकडे येऊन भेटते. अर्जुन म्हणतो, thank God तुम्ही आलात, चला लवकरात लवकर आपल्याला चौकशी करायला पाहिजे. मग सायली आणि अर्जुन दोघं जण चौकशी करण्यासाठी निघतात. प्रिया या दोघांचा पाठलाग करायला लागते. कुठेही सायली कडमडायला आले, कुठेही चौकशी करायला आले, प्रियाला जरासं टेन्शनच आलेलं असतं. तोपर्यंत अर्जुन आणि सायली एका घरामध्ये येतात. आश्रमाच्या बाजूचं घर असतं आणि तो माणूस एकदम निगेटिव्ह असतो. तो म्हणतो, कोण? आहा, मला कोणाच्याबद्दल काही बोलायचं नाहीये. यावरती आता इकडे सायली सांगते, काका असं काय करताय, मी सायली मधुकर, मधुभाऊंची कन्या, मी इथे बाजूला आश्रमात राहायचे, मला मधुभाऊंच्या बद्दल. यावर तो माणूस म्हणतो, तो मधुभाऊ खुनी, त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला जाम त्रास झालाय, चला निघा तुम्ही इथून, असं म्हणत आता निगेटिव्हली तो आता सायलीला ट्रीट करतो आणि सायलीला तिकडून पाठवून देतो. सायली या सगळ्यामध्ये तिकडून निघून जाते. पण बाजूच्या काकू सायलीला पाहतात, सायली त्यांच्याकडे चौकशीला येते. त्या म्हणतात, सायली अगं तू ये ना, आम्हाला कळलं की तू लग्न केलंस. यावरती सायली म्हणते, काकू हे माझे मिस्टर अर्जुन, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. यावरती त्या म्हणतात, हो हो, मी या दोघांना पण ओळखते, 2 वर्षापूर्वी चौकशी करण्यासाठी हे दोघंजण माझ्याकडे आले होते, असं म्हणत त्या या या आतमध्ये या, आणि दोघांनाही आत घेऊन आता त्यांना सगळी सविस्तर बोलण्यासाठी बसवतात. प्रिया तोपर्यंत सायलीचा पाठलाग करत येते. कुठे गेली ही सायली, कुठे गेली ही सायली असं म्हणत ती सायलीचा पाठलाग करत तिथपर्यंत पोहोचते. पोहोचल्यावरती ज्या घराच्या बाहेर चपला आहेत त्या घराच्या बाहेर ती येऊन थांबते आणि ती विचार करायला लागते, नक्कीच या घराच्या मध्ये सायली घुसलेली आहे. काय करू काय करू, कशा पद्धतीने सायलीला आता मी काय करते ते बघू. मग ती त्या घराच्या खिडकीत येते. खिडकीत आल्यावरती ती आता खिडकीचं दार थोडंसं उघडं करते आणि आता ती ऐकायला लागते. इकडे तोपर्यंत त्या बाई सांगायला लागतात, सायली बऱ्याच दिवसांनी तुला बघून छान वाटलं, तुला काही माहेरची आठवण आली म्हणून तू इकडे आलीस का? यावरती सायली सांगते, काकू माहेरची आठवण तर मनातून कधीच माझ्या जातच नाही, पण खरं सांगू का, आज मी वेगळ्या कामासाठी आलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, खरं तर आम्ही तुम्हाला या खुनाच्या संदर्भातली चौकशी करण्यासाठी आलोय, आम्हाला तुमच्याकडून थोडीफार माहिती पाहिजे. प्रिया आता थोडीशी खिडकीचा पडदा हे करते आणि ऐकायला लागते. पण तोपर्यंत आता त्या बाईचा नवरा म्हणतो, कसं आहे, 2 वर्षापूर्वी काय घडलं होतं ते आम्ही पोलिसांना त्याच वेळेला सांगितलं होतं. 2 वर्षापूर्वीच्या घटना आत्ता आम्हाला डिटेलमध्ये सांगणं कठीण आहे, पण त्यावेळेला जे आम्हाला आठवलं होतं ते आम्ही सांगितलं होतं. परत परत काय ती चौकशी? यावरती त्या बाई म्हणते, हो ना सायली, म्हणजे पुन्हा पुन्हा या अशा चौकशी करून काय साध्य होणार आहे? आम्ही त्यावेळेला जे काही ऐकलं होतं ते सगळं सांगून मोकळे झालो होतो ना. यावरती अर्जुन म्हणतो, हो तुम्ही त्यावेळेला सुद्धा आम्हाला मदत केली होती, पण आत्ता आम्ही जे काही विचारायला आलोय ना ते त्यावेळेच्या प्रमाणे नाही आहे, या सगळ्या गोष्टी थोड्याशा वेगळ्या आहेत. यावरती तो माणूस म्हणतो, वेगळ्या म्हणजे? आता प्रिया गडबडते, 2 वर्षापूर्वीची चौकशी करण्यासाठी हे इकडे का आलेले आहेत असं म्हणत ती आता चिडलेली असते. त्याच वेळेला इकडे अर्जुन सांगायला लागतो, म्हणजे मागच्या वेळेला आम्ही तुम्हाला वेगळे प्रश्न विचारले होते, आम्ही तुम्हाला विचारलं होतं की काय घडलं होतं तेव्हा तुम्ही गोळीचा आवाज ऐकला होतात का, नक्की काय प्रकार त्या दिवशी घडला असं विचारलं होतं. यावरती तो माणूस सांगतो, हो हेच प्रश्न आम्हाला विचारण्यात आले होते आणि त्याच प्रश्नांची आमच्या परीने आम्ही उत्तरं दिली होती की आम्हाला या सगळ्यामध्ये काही माहीत नाहीये, पण आत्ता तुम्ही काय विचारणार? यावरती अर्जुन म्हणतो, आत्ताच्या घडीला आम्ही वेगळं सांगणार आहोत, आम्ही वेगळं विचारणार आहोत. यावरती तो म्हणतो, हो तुम्ही विचाराल तर, पण आम्हाला आठवायला पाहिजे ना. अर्जुन म्हणतो, म्हणजे मला काय वाटतं की त्यावेळेला तुम्हाला काही वेगळं कोणी अनोळखी व्यक्ती किंवा असं कोणी आपल्या आजूबाजूला दिसले असं जाणवलं होतं का? असं म्हटल्यावरती ती बाई सांगते, म्हणजे खरं तर 2 वर्षापूर्वीच्या हे म्हणतात ना तशा खरंच घटना आम्हाला काही आठवत नाहीयेत. 2 वर्षापूर्वी खरंच काय घडलं होतं, काही नाही घडलं होतं, हे खरंच कुणाला आठवणार आहे? यावरती सायली म्हणते, काकू प्लीज प्लीज तुम्ही आमची मदत करा ना, नक्की त्या दिवशी काय घडलं होतं आणि ते सगळं मला आता सांगा. म्हणजे प्लीज अनोळखी व्यक्ती कुणी इथे आली होती का आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला काही वेगळं जाणवलं होतं का, असं सगळं आता मला तुम्ही सांगा.
यावरती आता मात्र ती बाई सांगते, म्हणजे मी आठवण्याचा प्रयत्न करते पण तसं काही आठवत नाही. तेवढ्यातच तिथे आता त्याच घरातला एक माणूस येतो आणि बाहेरून दोन माणसं चाललेली असतात. प्रियाला ती माणसं बघतात. प्रिया आता विचार करते, अरे बापरे, यांनी मला इथे पाहिलं तर. मग प्रिया फोनवरती बोलण्याची ॲक्टिंग करते आणि आता त्या लोकं गेल्यावरती पुन्हा कान टवकारून ऐकायला लागते. त्यावरती मग आता सायली म्हणते, तसं नाही, म्हणजे आपल्या इथे आजूबाजूला जी लोकं नेहमी दिसत नाहीत अशी कोणती लोकं आली होती का, असं तुम्ही सांगाल का? तितक्यात तो माणूस दुसरा आलेला सांगतो, म्हणजे तुम्ही सायलीताई ना, म्हणजे मधुकर पाटलांच्या बाबतीत केस संदर्भात चौकशी करायला जर तुम्ही इथे आला असाल तर तुम्हाला जी काही मदत हवी आहे ती मदत करायला मी तयार आहे, कारण मधुकर पाटील ह्या खूप सच्चा माणूस आहे. मधुकर पाटील या सगळ्यामध्ये कधीही खून करणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये मधुकर पाटलांच्या केसमध्ये जी तुम्हाला माहिती हवी असेल ती माहिती आम्ही करू. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, तुम्ही सांगाल का 2 वर्षापूर्वी तुम्हाला काही गोष्टी सस्पिशियस जाणवल्या होत्या का? यावर तो माणूस सांगायला लागतो, खरं सांगू का तर मधुकर पाटील यांनी त्या बिल्डरला ठामपणे विरोध केला होता. ते कधीही त्या बिल्डरला घाबरले नाहीत. म्हणजे मुळातच त्यांनी ठरवलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्या बिल्डरला आपलं आश्रम द्यायचं नाही म्हणजे नाही, आणि ते आपल्या मतावरती ठाम होते. कधीही त्यांनी आपलं मत बदललं नाही, कधीही त्या बिल्डरपासून आपल्याला आता त्यांना भीती नव्हती. यावरती मग आता इकडे प्रिया विचार करते, अरे बापरे, हा कुठून कडमडला, आता हा काय सांगायला लागतोय. त्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, बिल्डर म्हणजे महिपत शिकरे ना? यावर तो माणूस म्हणतो, हो महिपत शिकरे. महिपत शिकरे इथे येऊन आता धमकी देऊन गेला होता की लवकरात लवकर आश्रम खाली करा नाहीतर. पण मधुभाऊ तरीसुद्धा घाबरले नाहीत. त्यांनी या आश्रमाला न पाडण्याचा जो ठाम निर्णय घेतला होता ना, त्या निर्णयावरती ठाम होते आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान होता. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये महिपत शिकरेने किती त्रास दिला, पाणी बंद केलं आश्रमाचं, त्यांची वीज तोडली आणि या सगळ्यामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. पण मधुभाऊंनी स्वतःच्या जीवाच्या आकांताने प्रयत्न करत या आश्रमाला वाचवण्याचा जो प्रयत्न केला ना, ते खूप चांगलं होतं. इकडे तोपर्यंत प्रिया घाबरते, बोलता बोलता या माणसाने अजून काही माहिती सांगितली तर आपलं तर काही खरंच नाहीये. यावरती अर्जुन सांगायला लागतो, पाणी आणि वीज तोडलं होतं या तर गोष्टी आम्ही कोर्टामध्ये प्रूव्ह केलेल्या आहेत, पण या व्यतिरिक्त अजून काही? यावर तो सांगतो, नाही नाही, या व्यतिरिक्त अजून सुद्धा गोष्टी म्हणजे त्यांनी टॅक्समध्ये सुद्धा मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे जो टॅक्स त्यांनी भरलेला, म्हणजे मधुभाऊंचा जो टॅक्स या आश्रमाचा भरायचा राहिला होता ना, तो या सगळ्यामध्ये त्यांनी आता मुद्दाम त्यांना त्रास दिला जेणेकरून मधुभाऊंना त्रास होईल आणि या सगळ्यामध्ये टॅक्सच्या संदर्भात काही गोष्टी करता येतील. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हो या सगळ्या गोष्टी खरं तर आम्हाला माहिती आहेत, या गोष्टी आमच्यासाठी काही नवीन नाही आहेत, पण वेगळं तुम्हाला काही माहिती आहे का? प्रिया गडबडते आणि विचार करते, अरे देवा, आता जर का ह्याला वेगळं काही माहिती असेल तर? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, विलास हा जो इथे राहायचा त्याच्याबद्दल काही सांगू शकाल? असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण विचार करायला लागतात, हो म्हणजे विलासला आम्ही थोडेच दिवस आश्रमात पाहिलं होतं, पण त्याच्याबद्दल अजून काही माहिती, असं म्हणत सगळेजण विचार करायला लागतात. अर्जुन म्हणतो, आठवा ना, म्हणजे या सगळ्यामध्ये कोणी वेगळं इकडे आलं होतं का? यावरती सायली सांगायला लागते, म्हणजे दोन अनोळखी माणसांच्या ओळखी झाल्या होत्या का? दोन अनोळखी माणसं इकडे भेटायला यायची का? असं म्हणत ती प्रिया आणि साक्षी यांच्याकडे इशारा करून बोलत असते. त्यावरती प्रिया गडबडते, अरे बापरे, ही तर सायली अतिच हुशारपणा करते आहे आणि या सगळ्यात मला अडकवण्याचा प्लॅन करते, असं म्हणत आता इकडे सायली आणि अर्जुन प्रश्नांचा भडीमार करत प्रश्नांवरती प्रश्न विचारत असतानाच या सगळ्यामध्ये आता प्रियाचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यावरती प्रिया गडबडते आणि घाई गडबडीत मोबाईल उचलते. प्रिया ज्या वेळेला मोबाईल उचलते तो फोनच तो पूर्णाची आणि कल्पनाचा. पूर्णाची म्हणते, तन्वी तू कुठे आहेस? अचानकपणे कुणालाच काही न सांगता तू निघून गेलीस. अगं आम्हाला तुझी किती चिंता वाटती आहे. म्हणजे रविराज भाऊजी असे चिडून गेले आणि त्यानंतर तू गेलीस. कल्पना तिला विचारते, कुठे आहेस तू? यावरती आता प्रिया काय उत्तर देऊ? प्रिया सांगते, बाबा निघून गेल्यावरती मला खूप हतबल वाटायला लागलं, मला खूप भीती वाटायला लागली, मला वाईट वाटायला लागलं, म्हणून मी ताबडतोब तिकडून आता बाबांना मनवण्यासाठी निघाले. यावरती मग कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे तू माहेरी गेलेस का? आता प्रिया काय सांगणार, त त प प करत ती म्हणते, हो मी माहेरी गेले. यावरती मग आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय झालं तन्वी, काही बोलले का रविराज तुला? यावरती प्रिया म्हणते, पूर्णाजी मी तिकडे आल्यावरती बोलू का? पूर्णाजी म्हणते, नाही नाही, काय बोलले रविराज तू मला सांग, मला हे सत्य कळलंच पाहिजे, बोल ना. यावरती प्रिया म्हणते, नाही काही नाही, मी आल्यावर सांगते. कल्पना म्हणते, तुझा जो काही आवाज आहे ना याच्यावरून आम्हाला कळले की तू खूप चिंतेत आहेस. ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता अश्विनला फोन करते आणि तुला माहेरी न्यायला पाठवते. यावरती प्रिया म्हणते, नको नको, अश्विन जर का इकडे आला तर बाबा त्याचा अपमान करतील, त्याला नको नको ते बोलतील, आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता मला बिलकुल हे नको आहे, मला या सगळ्यामध्ये आता मी एकटीच येते, मी हे काय निघालेच की मी, नका नका कुणालाच पाठवू नका. आता प्रिया गडबडते की जर का मी इथे अजून थोडा वेळ थांबले तर मात्र ह्या सगळ्यामध्ये माझं भांडं फुटेल, म्हणून मला निघायला पाहिजे. गडबडीत प्रिया तिकडून निघते आणि आता पुढची माहिती प्रियाला ऐकायला मिळत नाही आणि इथेच खूप मोठा गेम होणार असतो. प्रिया तिकडून निघून गेल्यावरती अर्जुन म्हणतो, या व्यतिरिक्त काही आठवत असेल तर विलासच्या बद्दल, विलासला कोणाशी बोलताना बघितलं का, विलाससोबत दुसरं कोणी होतं का, किंवा दोन लोकांची मैत्री झाली होती का?
त्यावरती आता सगळेच मोठी माणसं आठवण्याचा प्रयत्न करत असताना बाजूला बसलेला छोटासा मुलगा हे सगळं ऐकत असतो. आत्तापर्यंत तो हे सगळं ऐकत असतो, पण त्यानंतर तो म्हणतो, तो विलास ना, विलास एकदम घाणेरडा माणूस होता. यावरती मग आता तो सांगतो, तो इतका घाणेरडा होता ना, त्याने माझं खेळणं पण त्या रात्री तोडून मोडून टाकलं. त्यावरती मग आता त्याची आई म्हणते, हे बघ तू बाहेर जा बरं, उगाचच काहीतरी बडबड करत बसतो इथे, म्हणजे उगाच बडबड करण्याचं तुला काही गरज. यावरती सायली म्हणते, थांबा ना काकू, म्हणजे आमच्यासाठी कधी कधी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. त्याने असं काही पाहिलं असेल 2 वर्षापूर्वी जे आपल्याला आठवत नसेल पण त्याला आठवत असेल, बोलू दे त्याला. मग अर्जुन आणि सायली त्याला आता विचारतात, बोल बाळा, तुला नक्की या सगळ्यामध्ये काय कळलं होतं? यावरती तो सांगायला लागतो, त्या रात्री मी न खेळ खेळत होतो, पण अंधार पडल्यामुळे माझे मित्र तिकडून निघून गेले. मित्र निघून गेल्यावरती मी एकटाच खेळ खेळत बसलो होतो आणि माझी खेळणी बाजूला पडली होती. पण त्याच रात्री मी जेव्हा पाहिलं तेव्हा विलास काका आणि प्रियाताई आपल्या आश्रमातली ते दोघं जण चिडचिड करत तिकडून कुठून तरी आले. आणि मग अर्जुन पण इंटरेस्टिंगली ऐकायला लागतो, बाळा मग पुढे काय झालं? त्यावरती तो म्हणतो, काही नाही, ते दोघं खूप रागावले होते, त्यांना खूप जायची घाई होती, ते आश्रमाच्या दिशेने येत होते, मी तिथे खेळणी खेळत होतो, पण त्याच वेळेला त्यांचा माझ्या खेळणीवरती पाय पडला आणि मी त्यांना बोललो, काका अहो असं काय करताय, माझी खेळणीवरती पाय का देताय? यावरती ते चिडले, चिडल्यावरती माझं खेळणं आपटून फोडून फोडून टाकलं. आणि त्यावरती तो म्हणतो, असं कोणी करतं का गं सायलीताई? सायली म्हणते, नाही रे बाळा, त्याने जे केलं ते चुकीचंच घडलं. अर्जुन म्हणतो, पुढे काय घडलं? तोपर्यंत इकडे आता कल्पना आणि पूर्णाची हे प्रियाची वाट पाहत असतात. अजून का नाही तन्वी आली, अजून का नाही तन्वी आली, म्हणून दोघींना चिंता वाटत असते. मग त्यानंतर आता इकडे पूर्णाची म्हणते, तू एक काम कर, तू प्रतिमाला फोन लाव, जे काही असेल ते प्रतिमा आपल्याला सांगेल. असं म्हटल्यावर ते मग आता कल्पना प्रतिमाला फोन लावते. हॅलो प्रतिमा, रविराज भाऊजी चिडून गेले, ठीक आहेत ना ते आता? त्यांचं चिडणं काहीही असलं तरी त्यांची तब्येत तू सांभाळ. यावरती प्रतिमा म्हणते, हो ते ठीक आहेत, आता मी सांभाळते त्यांना. यावरती आता इकडे लगेचच कल्पना म्हणायला लागते, अगं तन्वी, आणि तन्वी आहे का असं विचारणार तितक्यात प्रिया दारात येते आणि आई आई मी आले असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, अगं प्रतिमा मी तुला नंतर फोन करते असं म्हणत ती फोन ठेवते. आणि आता प्रियाचं भांडं फुटता फुटता थोडंसं राहतं. त्यानंतर मग आता प्रिया येते आणि पूर्णाजी म्हणते, काय गं तन्वी, कुठे होतीस तू, मला किती तुझी चिंता वाटत होती. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, नाही हो, मी बाबांना भेटायला गेले होते. यावरती आता पूर्णाजी म्हणते, काय झालं मग तिकडे गेल्यावरती, तुझ्याशी बोलले का रविराज? यावरती प्रिया सांगते, नाही ना, बाबा माझ्याशी काहीच बोलले नाही, मला घराच्या बाहेरच ठेवलं, मला घराच्या आत पण नाही घेतलं ग पूर्णाई, असं म्हणत ती खोटा खोटा आवाळायला लागते. पूर्णाई म्हणते जाऊ दे, तू टेन्शन घेऊ नकोस, सगळं काय हे ठीक होईल, असं म्हणत ती आता प्रियाला समजवत असते. तोपर्यंत सायली आता विचारत असते, सांग ना बाळा त्या दिवशी काय घडलं? मग तो सांगायला लागतो की ज्या वेळेला त्यांनी माझी खेळणी सगळी तोडली ना आणि ते रागारागात निघून गेले, तेव्हाला प्रियाताईसुद्धा म्हटली ही आमच्या इथली कार्टी आहेत ना, ही कार्टी अशीच आहेत, नको त्यावेळेला कडमडत असतात, चला आपण आज जाऊया, असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, अर्जुन सर म्हणजे या सगळ्यामध्ये नवीन असं काय आहे, म्हणजे प्रिया आणि विलास हे दोघं जण ना ज्या दिवशी आम्ही सिनेमा बघायला गेलो होतो, जेव्हा सिनेमा बघायला गेलो तो प्रियाच्या पोटात दुखलं, ते दोघं सोबत आले, ही तीच रात्र असणार आहे, पण हे दोघं आले होते हे माहिती आहे ना आपल्याला. यावरती अर्जुन म्हणतो माहिती असलं ना तरी ते दोघं जण सिनेमाच्या रात्री इकडे येणं ही गोष्ट साधी नाही आहे, काहीतरी प्री प्लॅन आहे. तो महिपत म्हणजे विलास इतका चिडलेला का होता की लहान मुलाचं खेळणं, त्या लहान मुलाच्या नादी लागून त्याचं खेळणं तोडण्या इतपत त्याची मजल का गेली, हे सगळं सगळं डाऊटफुल आहे. प्रिया का चिडली होती, त्यांना नक्की काय काम दिलं होतं, काहीतरी गडबड आहे आणि आपल्या हातात खूप मोठा क्लू सापडलाय, असं म्हणत अर्जुनला काहीतरी सापडल्याची कुणकुण लागते. इकडे तोपर्यंत प्रिया विचार करते, तिकडे नाही तर नाही पण इकडे तरी मला आता या सगळ्यामध्ये नक्की काय हे मिळतंय का सायली अर्जुनच्या रूममध्ये, म्हणून ती त्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती इकडे तिकडे पाहते पण तिला काही दिसत नसतं. पण तेवढ्यात अर्जुन सायली रूमच्या दिशेने येतात आणि प्रिया त्याच वेळेला कोलाज पाहते आणि ती म्हणते हा बोर्ड, याच्यावरती कोलाज लावलाय, आणि असं म्हणत ती तो बोर्ड बघायला लागते ज्याच्या मागे ॲक्च्युली आता सगळे पुरावे असतात. पण प्रिया पुरावे काढणार तितक्यात येऊन सायली तिच्या पाठीवरती थाप मारून प्रियाला रंगे हात पकडते.